ठिकाणी कावडीची मशानभूमी आहे, त्या ठिकाणी कायम अंत्यविधी असतात. त्यावेळेस आता शहरा लेवलमध्ये आपल्या मुंबईला आपण जर मैतीला गेलो तर जीवकडे कडून मिळत नाही. आपल्या शहराची अशीच अवस्था झालेली आहे, जीवकडे मिळत पडत नाही. काय ते बघा, दाखवू शकतो, पुढे या. बघा, जीवकडे जशी आपण व्यवस्था केली इथं, अशी जीवकडे आपण ठेवली इथं, तर रात्री अपरात्री जर जीवकडेला कधी मिळत नाही, अशी व्यवस्था आपण केलेली आहे. चला पुढे दाखवू जाऊन. त्या ठिकाणी आपण बघा, मशानमध्ये जे पुरुषांचं स्वच्छतागृह आहे त्याची आपण सगळे पाठी लावलेली आहे. तर ते म्हणजे आपण ज्यावेळेस अंत्यविधी असतो किंवा दसकरी विधी असतो किंवा सावडी विधी असतो, तर कुठं माती मिळत नाही. आपण बघा, ही लाल माती आपण हे दाखवा, लाल माती आपण ठेवली इथं. त्यात मात्र ही काळी माती आहे, हे बघा, ही काळी माती सगळी आपण व्यवस्था केलेली आहे. अचानक अंत्यविधी असले तर लोकांचं लक्ष देत नाही, लोकांचं लक्ष जास्त त्यात राहत नाही, तर आपण व्यवस्था केलेली आहे. काळी माती, लाल माती सगळ्यांनी याचा उपयोग करून घ्यावा. पुढे दाखवतो. या ठिकाणी याची आपली काळीची मशानभूमी या ठिकाणी अंत्यविधी होतात. त्यावेळेस अंत्यविधी झाल्यानंतर सकाळी सावडचा विधी असतो. तर पूर्वी 10-12 बादल्या लागायच्या, पोतं लागायचं. तर मी काय केलं, दोन बघा, दोन ड्रम आणलेले आणि चार बाद दोन बादले आणलेले. घंटो का काम म्हणतो मी, म्हणजे लोकांना काय त्रास होत नाही, एकाच ह्याच्यामध्ये सावडून पूर्ण होते. असे पूर्ण एक कावडीच्या या भाषेत आपली व्यवस्था केलेली आहे. आणि अजून पुढं करणार आहे मी. पुढे मी शेड पण मारली, तर शेडचं माध्यमातून शेडचं काम झालेलं आहे. तर मग दाखवतो. पूर्वी त्या ठिकाणी आपण काय सगळं खड्डे होते, कचरा साचायचा. इथं मी पाठपुरावा केला, 2 वर्ष पाठपुरावा केला. त्यामुळे हे पुढं शेड मारलेले आहे. तिथं अंत्यविधी असल्यावरती लोकांना सावली उन्हापासून संरक्षण होतं किंवा दसकरी विधी असला तिथं संरक्षण होतं. तर बाकी शेड पूर्ण मारून मी आता मी नाही मारलं, पण मी माझ्या माध्यमातून महापालिका विनंती करून हे काम करून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे नंतर हे संपल्यानंतर त्याचप्रमाणे इथं जर अंत्यविधी संपल्यावरती किंवा दसकरी दिवस संपल्यावरती आपल्या माणसं आता पाणी हे सगळे पाणी नळ खराब झाले होते, ते पूर्ण महापालिका माध्यमातून बसून घेतली मी. शेवट टाकी लावली पाण्याची, तिथे प्यायची टाकी बरोबर पाण्याची टाकी नाही प्यायची. आपण श्रीमंत माणूस कुठे पाणी पिऊ शकतो, गरीबाला पाणी प्यायला मिळायला पाहिजे, स्वच्छ पाणी महापालिकेचं नळाचं पाणी आहे. अशा पद्धतीने पूर्ण या माशामध्ये माझं पूर्ण लक्ष असते. त्या ठिकाणी सर्वांच्या आशीर्वादान पुण्याने मी काम करू शकलो. खूप स्वखर्च माझं मी काम करत असतो प्रत्येक ठिकाणी. आणि समाजसेवा आहे, त्याला मोठं पुण्य लागतं काम करण्यासाठी. आपला संजय गायखे, धन्यवाद. जय प्रहार.